दारू, गरिबी आणि विश्वासघात यांचा संगमात माणूस किती खोलवर बुडतो आणि रागाचा भरात घेतलेला निर्णय आयुष्य कायमचं कसं उद्ध्वस्त करू शकतो, मित्रांनो, हे या घटनेतून पाहायला मिळतं. बायको बाळंतपणासाठी माहेरी गेल्यावर नवऱ्याने कामगिरणीशी कसे प्रेमसंबंध फुलविले आणि नंतर कसा त्यांचा भयावह शेवट झाला, हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रांनो, ही घटना आहे महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील. अनिल ठाकरे, वय पस्तीस वर्षे, हा गावात मजुरी करणारा एक गरीब कामगार आणि रुपाली ठाकरे, वय तीस वर्षे, अनिलची पत्नी, त्याच्यासोबत प्रत्येक कामात हातभार लावणारी. त्यांचं लग्न दोन वर्षाआधीच झालं होतं. त्यांच्या घरात फारसं काही नव्हतं. मातीचं छोटंसं घर, दोन वेळचा जेवणासाठी दिवसेंदिवस झगडावं लागत होतं त्यांना. सकाळी पहाटे उठून विटाभट्टी, शेतकाम किंवा बांधकामावर जाऊन काम करायचं. त्याची पत्नी रुपाली ही सुद्धा त्याच्यासोबत मजुरी करायची. दोघं मिळून दिवसभर राबायचे, तरी पण महिन्या अखेरला हाताशी काहीच उरत नव्हतं. गरिबीने या संसाराचा गळा आवळला होता. अनिल अनेकदा मित्रांसोबत दारू प्यायचा. त्याला वाटायचं या दारूमुळे तरी दुःख विसरायला मिळतं, पण त्याच दारूने त्याचं आयुष्य हळूहळू कसं उद्ध्वस्त केलं हे त्यालाही कळलं नाही. गरिबीत कसेबसे जीवन जगणाऱ्या या कुटुंबात एक भयान वादळ आलं. त्या वादळाचं नाव होतं संदीप मोरे, वय चाळीस वर्षे. संदीप गावातला मोठा व्यापारी होता. त्याच्याकडे शेतजमीन, धान्याचा व्यवसाय, बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे गावात पैसा आणि नाव दोन्ही होतं त्याच्याकडे. त्याची पत्नी सुवर्णा नुकतीच बाळाला जन्म देऊन माहेरी गेली होती. तिच्या माहेरी जाण्याने संदीपचा घरात एकटेपणा होता. संपन्नता असूनही त्याच्या मनात एक पोकळी होती. अशातच एके दिवशी अनिल आणि रुपाली रोजंदारीने संदीपकडे शेतात कामाला लागले होते. सुरुवातीला रुपाली फक्त मजूर होती, पण हळूहळू संदीपला तिचं सौंदर्य आणि मेहनत आवडायला लागली. एके दिवशी संदीपने रुपालीला थोडी विश्रांती घ्यायला सांगितली आणि तो रुपालीला म्हणाला, इतक्या उन्हात काम करतेस, थोडं सावलीत बस. रुपालीला संदीपकडून अशी काळजी घेणं अपेक्षित नव्हतं. त्यानंतर संदीप रोज शेतात उपस्थित राहू लागला आणि रुपालीकडे विशेष लक्ष देऊ लागला. एके दिवशी संदीपने रुपालीच्या हातात एक नवीन साडी दिली आणि म्हणाला, हे तुझ्यासाठी भेट आहे, तू काम नीट करतेस ना म्हणून.
हे बघताच रुपालीचं मन डोललं. गरिबीच्या जीवनात ही छोटीशी भेट तिला खूप मोठी वाटली. अशातच दोघांचं हळूहळू बोलणं वाढलं. रुपाली आपल्या बोलण्याला वाव देते हे बघून संदीपने तिला आपल्या मनातील भावना बोलून दाखवल्या. रुपालीच्या मनात विचार आला, अनिल सोबत जगण्यात काय अर्थ आहे? रोजचं दुःख, रोजची दारिद्र्याची झळ, संदीपकडे सुख आहे, पैसा आहे, असा विचार करीत रुपालीनेही संदीपला होकार दिला आणि त्या दिवसापासूनच त्यांचे गुप्त प्रेमसंबंध सुरू झाले. कधी शेताचा बांधावर तर कधी दुकानाचा मागे ते दोघं भेटू लागले. हे सगळं गावातल्या लोकांच्या नजरेत आलं. गावकऱ्यांत त्यांची कुजबूज होऊ लागली. रुपाली आता संदीप सोबत जास्त वेळ घालवू लागली होती, पण अनिलला मात्र याची मुळीच खबर लागली नव्हती. अखेर दिवसामागे दिवस निघत गेले आणि शेवटी ही चर्चा अनिलच्या कानावर आली. त्याने सुरुवातीला याकडे दुर्लक्ष केले, पण एके दिवशी त्याने स्वतःच्या डोळ्यांनी रुपालीला संदीप सोबत हसताना पाहिलं. दोघं एकमेकांचा खूप जवळ उभे होते. हे बघताच अनिलच्या डोक्यात राग आणि शंकेचा भडका उडाला आणि घरी येऊन अनिल संतापाने रुपालीला म्हणाला, काय चाललंय तुझं संदीप सोबत? रुपालीने तावातावाने अनिलला उत्तर दिलं, लोक काहीही बोलतात, तू का त्यांचं ऐकतोस? अशा दोघांच्याही आडमुठी वागण्याने त्यांचे जोराचे भांडण झाले आणि इथूनच अनिलच्या मनातला संशय वाढत गेला. त्याने रुपालीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. त्याला काही दिवसातच कळलं की रुपाली खरोखरच संदीप सोबत गुपचूप भेटते. बायकोचा अफेअरचा विचाराने अनिल रोज दारू प्यायला लागला. दारूच्या नशेत तो मित्रांसमोर म्हणायचा, माझी बायको मला फसवते आहे, मी तिला सोडणार नाही. एकीकडे संदीप आणि रुपालीचे प्रेमसंबंध दिवसागणिक बहरत असताना दुसरीकडे मात्र अनिल दारूच्या नशेत काहीतरी मोठं कांड करण्याचा विचार करत होता. ते म्हणतात ना, पापाचा घडा एक ना एक दिवस फुटतोच, अगदी तसंच झालं. बारा ऑक्टोबर दोन हजार बावीस त्या दिवशी अनिल दिवसभर कामाला कुठेच गेला नाही. तो दारू पिऊन घरी बसला होता. संध्याकाळी रुपाली घरी आली. अनिलने दार उघडताच विचारलं, कुठं होतीस एवढा वेळ? परत संदीपकडेच गेली होतीस का? रुपालीने अनिलचा असा संताप आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता. अनिलचा आजचा राग पाहता रुपाली थोडी घाबरली आणि दबक्या आवाजात म्हणाली, नाही रे, मी फक्त काम संपवून घरी येते. पण यावर अनिलचा विश्वास बसत नव्हता. तो तिला शिवीगाळ करू लागला. त्या दोघांचं भांडण आता उग्र झालं आणि हेच भांडण काही क्षणात एवढ्या विकोपाला गेलं की दारूच्या नशेत असलेल्या अनिलने घरात ठेवलेल्या विड्याने रुपालीवर वार केला. रुपाली ओरडली, पण आसपास कोणी नव्हतं. क्षणात तिथे रक्ताचा सळा उडाला.
काही मिनिटातच रुपालीने प्राण सोडले. अनिल तिथून स्वतः पोलीस स्टेशनला गेला आणि घडलेला सदर प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस तात्काळ घटनास्थळी आले. संपूर्ण घर पाहिलं. गावात खळबळ झाली. सर्वांनी घरातलं ते दृश्य पाहिलं आणि सगळेच थक्क झाले. रुपाली रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. पोलिसांनी अनिलला ताब्यात घेतलं. तो नशेत होता, पण त्याने थेट कबुली दिली होती. अनिल म्हणाला, हो, मी माझ्या बायकोला मारलं, कारण की ती संदीप सोबत संबंध ठेवत होती. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली. गावकऱ्यांनीही सांगितलं, हो, आम्ही सुद्धा संदीप आणि रुपाली या दोघांना अनेकदा एकत्र पाहिलं होतं, पण आम्हाला त्यांचा गुपिताचा काही पुरावा मिळाला नाही. पुढे या घटनेत संदीपवर गुन्हा दाखल झाला नाही, मात्र अनिलवर पत्नीचा हत्येचा गुन्हा नोंदवला गेला. केस कोर्टात गेली. वकिलांनी सांगितलं, अनिलला पत्नीचा संबंधाचा संशय होता. दारूचा नशेत त्याने खून केला, पण हे नियोजित नव्हतं, तर अचानक रागातून झालं. शेवटी न्यायालयाने अनिलला आयुष्यभराचा कारावासाची शिक्षा ठोठावली. या घटनेने त्यांचा संसार एका क्षणात उद्ध्वस्त झाला. मित्रांनो, ही घटना आपल्याला शिकवते की दारू कधीच समस्येचं उत्तर नसतं. विश्वासघाताचा शेवट कधीच चांगला होत नाही. रागाचा भरात घेतलेला निर्णय आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो आणि अनैतिक प्रेमसंबंधाचा शेवट नेहमी असा भयावहच असतो. तर मित्रांनो, ही होती वाशिम जिल्ह्यातील एक खरी घटना. या घटनेत अनिलने खरंच योग्य केलं का, की त्याने कायद्याचा आधार घ्यायला हवा होता? तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आणि हो मित्रांनो, अशा सनसनीखेज क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.